लढेंगे जीतेंगे हम सब जरांगे. मित्रांनो, गाव शहर कुठलंही नवीन असो, पण पाटलामुळं कुठलंच गाव आपल्याला नवीन वाटत नाही, आपलं आपलंच वाटतं. आता बार्शीमध्ये पाटलांचं बॅनर दिसलं आणि खरंच खूप भारी वाटलं, कारण की आपणच जरांगे पाटील आहोत आणि जरांगे पाटलांचा फोटो दिसल्यावर आपलं कोणीतरी इथं आहे हा विश्वास भेटतो आणि एक हिंमत प्रत्येक गोष्टीमध्ये वाढते. पाटलांमुळं आज संपूर्ण महाराष्ट्र आपण सर्व एकमेकांना जोडले गेलेलो आहोत. आणि आता बार्शीमध्ये तर मगाच्या बॅनरवर जे होते, ज्यांचा फोटो होता पाटलांसोबत, त्यांनी खरं तर सांगितलं होतं की चहा वगैरे घेऊन जाऊ, जाताना भेटा म्हणून, पण आता वेळ उशीर झाला आहे. धाराशिवला पण पोहोचायचं आहे. माढाला मित्राचं लग्न लावून वापस निघालो मी आणि महेश दोघं पण. आता आम्ही धाराशिव चाललो. धाराशिव मला माझा कॉल जायचं आहे आणि मला धाराशिवमध्ये आमचे मेघराज दाजी कचरे त्यांना पण भेटायचे आहे. ते सहज पाटलांचं बॅनर दिसलं, एकदम खुश झालो म्हणून जरा ते पाटलाच्या बॅनरवर हे करून व्हिडिओ काढला. धन्यवाद. तर निघूया पुढे धाराशिवकडे. बार्शी सोडत आहोत आपण. एक मराठा लाख मराठा.